कि एक पार्टी है, वो अभी इलेक्शन अभी खत्म भी नहीं हुआ, सरकार बनाई नहीं और दूसरी स्टेट की तैयारी कर रहे हैं, लेकिन दूसरी पार्टियां हैं वो सो गई.
नमस्कार, मी अक्षय जहागीरदार आणि आपण पाहत आहात सकलम्. जम्मू काश्मीरचे माजी मुख्यमंत्री आणि एकेकाळी काँग्रेसचे अत्यंत प्रभावी, कर्तबगार आणि वरिष्ठ नेतृत्व असणाऱ्या गुलाम नबी आझाद आज कोल्हापुरात दाखल झाले आणि त्यांच्या काही वक्तव्यांनी पुन्हा एकदा देशाच्या राजकीय वर्तुळात खळबळ उडवली आहे. झोपलेल्या राजकीय पक्षांना निवडणुका जिंकता येत नाहीत अशा शब्दात त्यांनी congress नेते rahul गांधींवर थेट नेम साधला. GhulamNabiAzad यांचा राजकीय प्रवास स्वतःच एक इतिहास आहे. 1973 मध्ये congress कमिटीचे सचिव म्हणून भालसवा येथून सुरुवात, त्यानंतर युवक काँग्रेसचे अध्यक्षपद आणि पुढे 2005 मध्ये जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्रीपद, अनेक महत्वाची केंद्रीय मंत्रीपदे, संघटन कौशल्य, पक्षनिष्ठा या सर्वांमध्ये काँग्रेसचा खोलवर प्रभाव दिसून येतो. पण आज राजकीय संन्यासाचा दावा करणाऱ्या आझादांनी काँग्रेसवर केलेली टीका मात्र चर्चेचा विषय ठरली आहे. बिहार निवडणुकीतील विजयाचा संदर्भ देत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पुढील लक्ष पश्चिम बंगाल असा संदेश दिल्याचं आझाद यांनी नमूद केलं आणि याच धाग्यावर ते म्हणाले, इतर पक्ष निवडणुका जाहीर झाल्या तरी त्या त्या राज्यात जात नाहीत, अशा पद्धतीनं निवडणुका जिंकता येत नाही. अवाक्षर न उच्चारता त्यांनी rahul गांधींना थेट टोला लगावला.
सरकार का सवाल नहीं, हम विपक्ष में भी रह चुके हैं. हम संजय गांधी के वक्त में हम उस वक्त आए कि जब सब लोग बड़े बड़े सीनियर लोग छोड़ के जा रहे थे 77 में, तब भी रहे. अटल जी के 8 साल वो रहे, तब मैं जनरल सेक्रेटरी रहा और साउथ की सब स्टेटें मैंने वापस congress में लाई. तो ऐसा नहीं है कि हम अपोजिशन में थे भाग गए, हमने अपोजिशन में भी सरकारें वापस लाई congress की, लेकिन काम वो उस तरह से चल नहीं रहा था. जैसे मैंने अभी उदाहरण मिसाल दी, उदाहरण कि एक पार्टी है वो अभी इलेक्शन अभी खत्म भी नहीं हुआ, सरकार बनाई नहीं और दूसरी स्टेट की तैयारी कर रहे हैं, लेकिन दूसरी पार्टियां हैं वो सो गई.
गेल्या वर्षभरापासून वोट चोरीचा आरोप करणारेही बिहार निवडणुकीत पराभूत झाल्याचं आझाद यांनी चोखपणे सांगितलं. ईव्हीएम विषयी शंका उपस्थित होत असल्या तरी आजपर्यंत कोणीही ते सिद्ध करू शकलेलं नाही असंही ते म्हणाले. जे पक्ष पराभूत होतात तेच अशा शंका घेत बसतात अशा शब्दांनी त्यांनी अप्रत्यक्षपणे राजकीय पक्षांना टोले दिले. पुलवामानंतर जम्मू काश्मीरचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं हेही त्यांनी नमूद केलं.
पुढे बोलताना ते म्हणाले, राजकारणात टिकायचं असेल तर 5 वर्ष लोकांमध्ये जाऊन काम करावं लागतं. वोट चोरी, ईव्हीएम घोटाळा हे मुद्दे सोडून लोकांमध्ये मिसळा, असा स्पष्ट सल्ला त्यांनी rahul gandhi यांना अप्रत्यक्षपणे दिलाय. एकूणच GhulamNabiAzad यांच्या या विधानांनी त्यांच्या Kolhapur दौऱ्याला प्रचंड राजकीय रंग चढला असून congressसाठी नक्कीच विचार करण्याजोगा संदेश दिला आहे. आजचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा सकलम. धन्यवाद.